आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या संदर्भातला आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंतचे शिक्षक आणि त्यांच्यासह अध्यापक विद्यालयातील शिक्षक यांच्या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. या प्रशिक्षणाची नोंदणी कुणाला करायची आहे, नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे, या नोंदणीची शेवटची तारीख काय आहे, कोणत्या गटात कोणत्या शिक्षकांना नोंदणी करायची आहे आणि यासोबतच शालार्थ सेवार्थ बी एम सी प्रणालीवर या शिक्षकांना कोणती माहिती ही अद्ययावत करायची आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं मिळणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्राचा आशय काय आहे. तो विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भ दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. संदर्भामधील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोन नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपविण्यात आलेली आहे. यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नाव नोंदणीकरिता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक मान्यता प्राप्त या चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी पुढील प्रमाणे दिलेल्या सूचनानुसार कार्यवाही करावी. प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरिता परिषदेच्या W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण बारा वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे.
निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. प्रशिक्षण नोंदणी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढीलप्रमाणे चार गट करण्यात आलेले आहेत. प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट. या तीनही गटांमध्ये कोणत्या वर्गाचा समावेश होतो त्या आपण स्क्रीनवर पाहू शकता. आणि चौथा गट आहे तो अध्यापक विद्यालयाचा गट. मान्यताप्राप्त कला व शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावी. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या एस ओ पी तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करूनच नोंदणी करावी. प्रशिक्षणार्थ्यांची नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ सेवार्थ बी एम सी पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करूनच नंतर नाव नोंदणी करावी. शालार्थ सेवार्थ बी एम सी प्रणालीवर अद्ययावत करावयाची माहिती ही खालीलप्रमाणे आहे. स्वतःचे नाव देवनागरी लिपीत, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, युडायस नंबर, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, सेवा कालावधीत व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास, शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधीत शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D. प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ सेवार्थ B M C I D, email I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल I डीवर ओ टी पी येईल. प्राप्त ओ टी पी दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ सेवार्थ बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. प्राप्त ओ टी पी नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. ईमेल I D व मोबाईल क्रमांक यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे.
नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहेत याची नोंद घ्यावी. नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला प्रशिक्षण गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय व प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ व निवड यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहात. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना, मार्गदर्शनपर संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांसाठी माननीय उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. Internet banking, credit, debit card, U P I payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरता येईल. सदर प्रशिक्षण सशुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी रुपये दोन हजार मात्र शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करणे आवश्यक आहे. एकदा भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहतील याची नोंद घ्यावी. ज्या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठीच ते मर्यादित असेल. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची ऑनलाईन पावतीची पी डी एफ जतन करून ठेवावी. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट व नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःच्या रजिस्टर ईमेल I डीवरून या ठिकाणी दिसत असलेल्या ईमेल I डीवर संपर्क करावा.
नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण नियोजनाचा कालावधी माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी W W dot M A A dot A C dot in हे संकेतस्थळ पाहावे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल. तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी व उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठीची सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे व सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. या ठिकाणी आपल्याला तीन महत्त्वाचे संपर्क सुद्धा दिसत आहे. असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीसाठी पात्र असणाऱ्या शिक्षकांसाठी हे एक महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.